हिरण्यकेशी नावाप्रमाणे अनेक हिऱ्यांची जन्मदात्री. स्वच्छ व निळाशार पाण्याने काठावरील गावे तेवढीच निर्मळ व शांत. आपल्या दुथडी भरून वाहणाऱ्या बारमाही पाण्याने शेतमळे चांगलेच फुललेले. कधी शांत तर कधी अवखळ मुलासारखी उड्या मारत जाणारी ही हिरण्यकेशी. आणि याच हिरण्यकेशी माईच्या अंगा खांद्यावर खेळणारं हे कौलगे गाव. हिरण्यकेशीच्या पाण्याचा गोडवा उतरलेले हेच कौलगे गाव. आणि याच कौलगे गावात ज्ञानदेव शिंदे यांच्या घरात प्रकाश जन्मला. गेल्या अनेक वर्षाचे दारिद्र्य व अज्ञान दूर करण्यासाठी ज्ञानदेव व कमळाबाई यांच्या पोटी हा प्रकाश जन्मला. अत्यंत हुशार आणि सर्वांशी मिळून मिसळून राहण्याचे प्रकाशचे कसब. प्रत्येकाच्या अडीअडचणीला धावत जाऊन मदतीचा हात देणे हे त्यांचे उपजत गुण. या त्यांच्या गुणामुळेच विद्यार्थी मित्रात त्याचे जीवाभावाचे नाते निर्माण झाले.
प्रकाश माझा बालपणीचा मित्र. आम्ही एकत्र शाळेत जायचो. अभ्यासही आम्ही एकत्र करत होतो. तो वर्गामध्ये हुशार होता. अभ्यासाबाबत अभ्यासासाठी तो सर्वांना मदत करायचा. त्याचा स्वभाव मनमिळाऊ आणि शांत आहे.
कौलग्यातच प्राथमिक व माध्यमिक शिक्षण पूर्ण झाल्यानंतर कॉलेजचे शिक्षण घेण्यासाठी गडहिंग्लजला जावे लागे. त्यासाठी दररोजचा प्रवास आणि लागणारा पैसा हे शिंदे कुटुंबाच्या आवाक्याबाहेरचं होतं. म्हणून त्यांनी शिक्षणाला रामराम ठोकून 1981 साली इचलकरंजी गाठली. इचलकरंजी महाराष्ट्राचं मँचेस्टर म्हणून नावारूपाला आलेलं शहर. आजूबाजूच्या गावातून परराज्यातून उदरनिर्वाहासाठी आलेल्या अनेकांची पोटं या शहरानं भरली. मागाच्या आवाजाची धडधड अनेकांचा आधार बनलेली ही वस्त्रनगरी. सन 1981 साली प्रकाश शिंदे यांनी पोट भरण्यासाठी मिळेल ते काम केले.
जसे वहीफणीत धागे गुंफतात तसा आयुष्याचा धागा गुंफण्यास सुरुवात केली. 12-12 तास कारखान्यात काम करून आयुष्य उभा करीत होते. आयुष्यात येणाऱ्या कठीण परिस्थितीशी सामना करीत कणखर बनण्याचे सामर्थ्य हे याच काळात निर्माण झाले. शिक्षणाला कायमचा रामराम ठोकलेले प्रकाश शिंदे यांनी 1985मध्ये पुन्हा कॉलेजला दाखल झाले. कधी रात्र तर कधी दिवस पाळी करून त्यांनी ज्युनियर आणि सिनियर कॉलेजचे शिक्षण पूर्ण केले. शिक्षकाविषयी असणारी आत्मीयता आणि आजवरच्या शिक्षण प्रवासात शिक्षकांनी केलेले मार्गदर्शन यामुळे आपणही शिक्षक व्हावे अशी प्रचंड तळमळ त्यांच्यात होती. त्यामुळे त्यांच्या आतील शिक्षक त्यांना नेहमी खुणावत होता. म्हणून त्यांनी 1993 साली B.Ed.चे शिक्षण पूर्ण केले. हे सर्व करीत असताना त्यांची यंत्रमाग कारखान्यातील पाळीत कधीच खंड पडला नाही. कारखान्यात कापडाची घडी घालताना एक दिवस आयुष्याची घडी बसली. याच दरम्यान कामगार नेते माननीय काकासाहेब माने यांनी भोणेमाळावर सरस्वती हायस्कूलचे रोपटे लावले. माननीय आबासाहेब यांनी एक यंत्रमाग व्यवसायात काम करणारा होतकरू मुलगा त्याने स्वबळावर उच्च शिक्षण घेतले याचे अप्रूप त्यांना वाटले, कारण यंत्रमाग व्यवसायाचे दुःख ते दररोज पाहत होते. माननीय आबासाहेबांनी प्रकाश शिंदे यांना सहाय्यक शिक्षक म्हणून कामावर रुजू केले आणि येथून पुढे प्रकाश शिंदे यांच्या दुसऱ्या अंकाला सुरुवात झाली.
दलित मित्र काकासो माने यांनी या ठिकाणी काकासो माने मेमोरियल ट्रस्टच्या वतीनं या ठिकाणी या बहुजन समाजातील आणि कष्टकरी कर्मचारी यांच्या मुलांना दर्जेदार शिक्षण उपलब्ध या ठिकाणी व्हावं, त्यांना चांगल्या प्रकारचं शिक्षण मिळावं आणि त्यांना स्वतःच्या पायावर भविष्यामध्ये उभं राहता यावं या उद्देशानं या शिक्षण संकुलाची या ठिकाणी निर्मिती करण्यात आलेली आहे.
यंत्रमाग कारखान्यात काम करणारा पोरगा अशी ओळख असणाऱ्या प्रकाशला P.D. Shinde sir म्हणून ओळखू लागले. शाळेच्या सुरुवातीच्या कालखंडात दिवंगत निकम मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेची वाटचाल सुरू झाली. शाळेत मोजका स्टाफ असताना आपल्या नेतृत्व गुणामुळे व आत्मविश्वासामुळे क्रीडा व सांस्कृतिक क्षेत्रात लक्षणीय कामगिरी केली. आज क्रीडा क्षेत्रात सरस्वती स्पोर्ट्सने खो खो या खेळ प्रकारात अखंड महाराष्ट्र व देशभर दबदबा निर्माण केला. याचे बीजारोपण श्री शिंदे सर यांनीच केले असे म्हटले तरी वावगे होणार नाही. आदरणीय काटकर मॅडम, सरस्वती हायस्कूलचा सुवर्ण इतिहास लिहिणाऱ्या आदर्श मुख्याध्यापिका. कडक शिस्त, प्रशासनात हातोटी आणि कोणत्याही कामात यशस्वीता हवी असल्यास सहकाऱ्यांचे सहकार्य या जोरावर सरस्वती हायस्कूलने यशाची उंची गाठली. याच यशाची उंची वाढवण्यात श्री शिंदे सर सतत प्रयत्नशील राहिले. सन 2009 साली शिंदे सर मुख्याध्यापक झाल्यानंतर माजी मुख्याध्यापिका सौ काटकर मॅडम यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून शाळेच्या यशाची कमान उंचावण्यास सुरुवात केली. इयत्ता 10वी बोर्ड परीक्षेचा निकाल 100% राखण्यास सातत्य ठेवले. योगा व खो खो खेळ प्रकारात राज्य व राष्ट्रीय खेळाडू घडवण्यासाठी बहुमोल मार्गदर्शन मुख्याध्यापक श्री शिंदे सर यांनीच केले. इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी व्यवसाय मार्गदर्शन, मुलींच्या आरोग्याबाबतचे विशेष व्याख्यान, क्षेत्रभेट, निसर्गनिवास शिबिरे, शैक्षणिक सहली यासारख्या उपक्रमाद्वारे विद्यार्थ्यांना डोळस बनवण्याचे काम सर अव्याहतपणे करतात. स्काउट गाईड अंतर्गत राज्यपाल व राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त शेकडो विद्यार्थी सरांच्या प्रोत्साहनामुळे झाले आहेत.
श्री शिंदे सरांनी आपल्या सातत्यपूर्ण कष्टानं सरस्वती हायस्कूल हे स्कॉलरशिप, NMMS, NTS अशा वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांमध्ये त्या विद्यार्थ्यांना अतिशय चांगलं मार्गदर्शन केलं आणि मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या सहकारी शिक्षकांनासुद्धा प्रवृत्त केलं. त्यामुळं वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांमध्ये अनेक विद्यार्थी शाळेचे चमकले. तसेच दहावीचे बोर्डाच्या परीक्षा असतील, अशा सर्व परीक्षांमध्ये विद्यार्थ्यांनी अतिशय चांगलं यश मिळवलं.
लेखक आपल्या भेटीला या उपक्रमाअंतर्गत आपण अध्ययन केलेल्या पाठाच्या लेखकाशी हितगुज केल्याचा अत्यानंद विद्यार्थ्यांना होतो. त्याचा लाभ सरस्वती हायस्कूलमधील विद्यार्थी विद्यार्थिनीबरोबर परिसरातील बऱ्याचशा शाळातील विद्यार्थ्यांना झाला आहे.
निबंध, वक्तृत्व, कथाकथन, समूहगीत, एकांकिका या स्पर्धेत स्थानिक तसेच जिल्हा व राज्य पातळीवर सरस्वती हायस्कूलचे विद्यार्थी चमकले आहेत. अर्थात या यशामध्ये संस्थेचे पदाधिकारी यांच्यापासून शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचेही योगदान महत्त्वाचे आहे. या सर्व उपक्रमाबरोबर आपला हिंदी अध्यापनाचा विषयसुद्धा विद्यार्थ्यांमध्ये तितकाच रुजवला. हिंदी राष्ट्रभाषा पुणे यांच्यामार्फत घेण्यात येणाऱ्या हिंदीबाह्य परीक्षेचे यशस्वी आयोजन तसेच 14 सप्टेंबर हिंदी दिनाचे औचित्य साधून मुलांच्या कलागुणांना वाव देणाऱ्या नाटिका व एकपात्री अशा कार्यक्रमांचे आयोजन सर सातत्याने करतात. यातून विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्रीय एकात्मतेचे बीज पेरले जाते. आदरणीय शिंदे सर यांच्या कुशल नेतृत्वामुळे इयत्ता 5वी व इयत्ता 8वी स्कॉलरशिप, इयत्ता 8वी NMMS या शासकीय परीक्षेतून शेकडो विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक झाले आहेत. इतिहास शिक्षक महामंडळामार्फत घेण्यात येणाऱ्या इतिहास प्रज्ञाशोध परीक्षेत राज्यस्तरावर सरस्वती हायस्कूलचे विद्यार्थी झळकले आहेत. सध्याच्या स्पर्धेच्या जगात टिकायचं असेल तर नेहमी काळानुसार बदलले पाहिजे, यावर शिंदे सरांचा दृढ विश्वास. यासाठीच त्यांनी आपल्या मुख्याध्यापक सेवा कालावधीत सेमी इंग्रजीच्या तुकडीत वाढ केली आणि इयत्ता 5वीपासून ऑलिम्पियाड अकॅडमीची सुरुवात केली. म्हणूनच इचलकरंजी व परिसरात सरस्वती हायस्कूल एक अग्रेसर शाळा म्हणून गणली जाते. दलित मित्र कैलासवासी काकासाहेब माने यांनी गोरगरीब दीनदलितांसाठी आयुष्य वेचले. माननीय आबासाहेबासारखी असंख्य मंडळी समाजकार्यात गुंतलेली आहेत. अशा समाजसेवकांना काकासाहेब माने सेवाभूषण पुरस्कार देऊन त्यांना भावी कार्यात ऊर्जा देण्याचे काम माननीय श्री काकासाहेब माने मेमोरियल ट्रस्ट करत असते. त्यामध्ये जीवरक्षक दिनकर कांबळे, अवनीच्या अनुराधा भोसले यांच्यापासून व्हाईट आर्मीचे अशोक रोकडे सर, हिवरे बाजारचे सरपंच पोपटराव पवार, पाटोद्याचे सरपंच भास्करराव पेरे पाटील यांचा शाळेच्या प्रांगणात यथोचित सत्कार केला. या कार्यक्रमाचे उत्कृष्ट संचलन शिंदे सरच करीत असतात.
आमचे मित्र आणि हातकणंगले तालुका मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष सन्माननीय P.D. Shinde sir आज सेवानिवृत्त होत आहेत. P.D. Shinde सरांच्या बाबतीत बोलायचं म्हटलं तर शाळेबरोबर जिल्हा आणि राज्यस्तरावरील शैक्षणिक क्षेत्रातल्या अनेक प्रश्नांना वाचा फोडणं, त्यांच्यावर चिंतन करणं आणि योग्य ते मार्गदर्शन करणं अशा पद्धतीचं काम त्यांच्या हातून घडलेलं आहे. त्यांची शाळा इचलकरंजी परिसरातच काय पण जिल्ह्यामध्ये एक नावारूपाला आलेली शाळा आहे. सर्व सहकाऱ्यांना बरोबर घ्यावं, सर्व विद्यार्थ्यांच्याबद्दल विचार करावा आणि पालकांशी स्नेह कसा जोडावा हे शिंदे सरांच्याकडून शिकण्यासारखं आहे.
इचलकरंजी शहरातील यंत्रमागधारक तसेच कामगारांची आर्थिक गरज पूर्ण करण्यासाठी श्री शिंदे सर यांनी श्री धनलक्ष्मी पतसंस्थेची स्थापना केली. आज इचलकरंजी शहर परिसरात धनलक्ष्मी पतसंस्था एक अग्रगण्य पतसंस्था म्हणून नावारूपाला आले आहे. तसेच आजरा जनता गृहतारण पतसंस्था आजराच्या इचलकरंजी शाखेचे चेअरमन म्हणूनही श्री शिंदे सर धुरा सांभाळत आहेत. सतत उत्कृष्टतेचा ध्यास असणारे शिंदे सर त्यांना त्यांच्या सेवाकाळात अनेक संस्था व संघटनांनी आदर्श शिक्षक व आदर्श मुख्याध्यापक म्हणून गौरव केला आहे. लायन्स व रोटरी क्लब, मारवाडी युवा मंच, खाजगी मुख्याध्यापक संघ यांचा आदर्श शिक्षक तर महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक महामंडळ तसेच चाटे भास्कराचार्य प्रतिष्ठानच्या वतीने आदर्श मुख्याध्यापक म्हणून त्यांच्या कार्याचा गौरव केला आहे. बहुजन समाजातील गोरगरीब व कष्टकरी वर्गातील मुलांना दर्जेदार शिक्षण मिळावे असा उदात्त हेतू डोळ्यासमोर ठेवून माननीय आबासाहेबांनी सरस्वती हायस्कूलचे रोपटे लावले. या रोपट्याचा वटवृक्ष करण्यासाठी कैलासवासी निकम मॅडम व काटकर मॅडम यांची समर्थ व खंबीर साथ लाभली. याच कार्यात आदरणीय P.D. Shinde sir यांनी शाळेचे नाव उंचावण्यासाठी अहोरात्र कष्ट केले. आपल्या सहकार्यांबरोबर विश्वासाचे नाते निर्माण करून त्यांच्या कलागुणांना विकसित केले. म्हणूनच सरस्वती हायस्कूल कला, क्रीडा व सांस्कृतिक क्षेत्रात तसेच सामाजिक बांधिलकीही जपण्यात नेहमीच पुढे राहिले आहे. आणि 90च्या दशकात माननीय आबासाहेबांनी पाहिलेले स्वप्न आज सत्यात उतरत आहे. आदरणीय P.D. Shinde sir यांनी विद्यार्थी व पालकांशी सकस नाते निर्माण केले. या बळावरच आज सरस्वती हायस्कूलचा वटवृक्ष बहरला आहे. विद्यार्थीप्रिय शिक्षक नेते, मार्गदर्शक, अनेक संस्थांचे आधारवड आदरणीय शिंदे सर यांच्या कार्याला आमचा सलाम. सरस्वती परिवार आपला नेहमीच ऋणी राहील.